एका हिरव्यागार बागेत फणसाचे आणि कलिंगडाचे झाड शेजारी शेजारी उभे होते. फणस झाडावर लटकत मोठ्या अभिमानाने म्हणायचा, मी मोठा आहे, वजनदार आहे, माझे देठ खूप जाडसर आहेत, त्यामुळे मला कोणी सहज तोडू शकत नाही. मी इतर फळांपेक्षा जास्त चांगला आहे. कलिंगड, जो जमिनीवर लोळत असे, शांतपणे त्याच्या फळांना उन्हात तापायला देत असे आणि म्हणायचा, फणसा, तुझ्या ताकदीवर कोणताही वाद नाही, पण ताकद नेहमी उपयुक्त असते असे नाही. कधीकधी हुशारी जास्त महत्त्वाची असते. फणसाला कलिंगडाचे हे वाक्य ऐकून खूप हसू आले. हुशारी? तू जमिनीवर लोळणारा छोटासा फळ आहेस, तुला काय कळणार ताकदीबद्दल? मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे एक दिवस त्या बागेत काही माकडे आली. माकडं नेहमीच नवीन गोष्टींचा शोध घेत असत आणि बागेत येऊन झाडांवर चढायची संधी सोडत नसत. माकडांनी फणसाच्या झाडावर नजर ठेवली आणि म्हणाली, अरे, हा फणस खूप मोठा आहे, त्याला तोडून खाण्यात मजा येईल. माकडे झाडावर चढली, काट्यांवरून घसरली, पण त्यांनी एक मोठा फणस तोडला. फणस झाडावरून खाली पडताना जोरात आपटला आणि त्याचे तुकडे झाले. फणसाचे झाड नाराज झाले आणि त्याला आपले मोठेपण कमी वाटू लागले. दुसरीकडे माकडांनी कलिंगडाकडे पाहिले, पण ते जमिनीवर पसरलेले आणि मोठ्या वेलीत लपलेले होते. माकडांनी विचार केला, हे फळ शोधणे कठीण आहे आणि याला फोडणेही त्रासदायक आहे. आपण दुसऱ्या झाडाकडे जाऊया. माकडे निघून गेल्यानंतर फणसाचे झाड कलिंगडाला म्हणाले, कलिंगडा, मी तुला कमी लेखलं होतं, पण तू तुझ्या हुशारीने स्वतःला वाचवलंस. कलिंगड हसत म्हणाले, फणसा, ताकद महत्त्वाची आहे, पण ती नेहमीच उपयोगी पडते असे नाही. कधीकधी स्वतःला वाचवण्यासाठी हुशारीची मदत घ्यावी लागते. यावरून आपण शिकतो की संकटांमध्ये हुशारीचा वापर केल्याने आपण मोठ्या मोठ्या अडचणींवर सहज मात करू शकतो.